संपूर्ण जगाचं आदरस्थान असणारे बुद्धगया बिहार महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्धांच्या स्वाधीन करा. कुही बौद्ध अनुयायांचा तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन. गेल्या 12 फेब्रुवारी 2025 पासून महाकारुणिक तथागत बुद्धांच्या महामंगल वास्तव्यानं पुनीत झालेले बौद्धगया महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी देशभरातील विविध बौद्ध संघटना बौद्धगया विहाराजवळ संवैधानिक सनदशीर मार्गानं भिक्खू संघ शांततामय आंदोलन करत आहे. महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949 मध्ये 5 गैरबौद्ध सदस्य असणं हा बौद्ध धम्माचा खुले उघड आम अपमान आहे. कारण आदिशंकराचार्यांनी बौद्ध धम्माविरुद्ध हिंसाचाराची मोहीम सुरू केली होती, याचे इतिहासात जागोजागी दाखले मिळतात. त्यांच्या ब्राह्मणांनी महाबोधी विहारावर कब्जा करणे हा न्याय आहे का? ब्राह्मण महंतांच्या वाड्यात शेकडो बुद्धांच्या मूर्ती आणि शेकडो बौद्ध राजांचे शिलालेख आहेत. हे घडलं आहे का? चौथ्या शतकात आलेले चीन देशाचे यात्रेकरू पहियान आणि सातव्या BTMC ॲक्टमध्ये बौद्धेतर विशेषतः महंत ब्राह्मण हे त्यांचे पुजारी आहेत. अशा अनेक कारणावरून बुद्ध धर्माचा अपमान पदोपदी होत असताना दिसत आहे. इतर कुठल्याच मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, जैन मंदिरात इतर धर्मातील लोकांचा हस्तक्षेप नाही. मग बौद्धगया महाबोधी महाविहार इथं ब्राह्मणांचा कब्जा कशाला करता? हजारोंच्या संख्येनं बुद्ध अनुयायी तहसीलदार कार्यालय कुही इथं निवेदन देण्यासाठी गेले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी सोपान मानवटकर, विदर्भ प्रमुख.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या. बिहार शासन होश में आओ! बिहार शासन होश में आओ! होश में आके बात करो! अरे होश में आके बात करो! अरे बात तो तुमको करनी होगी. अरे हक तो हमारा देना होगा, हक तो हमारा देना होगा. आवाज दो, आवाज दो. बुद्धगया येथील महाबोधी विहार ब्राह्मण पंडिताच्या हातून मुक्त झालेच पाहिजे. बुद्धगया येथील महाबोधी विहार ब्राह्मण पंडितांच्या हातून मुक्त झालेच पाहिजे. 1949 बीपी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.